बोलण्याची कला ही एखाद्या जादूपेक्षा कमी नाही. बोलण्याने जग जिंकू शकतात. ज्ञानाने शब्दांचा जादूगार असणारा माणूस हा ज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो. आजच्या या काळात प्रत्येक व्यक्ती आपला स्वार्थ साधण्यासाठी जवळ येतो. असे लोक फक्त आपल्या बोलण्याने आपलं काम काढून घेतात आणि स्वार्थ साधून मोकळे होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चलाखीचे 21 नियम सांगणार आहे, जे तुमच्या अत्यंत उपयोगी पडणार आहे. तुम्हाला विश्वास नसेल तर फक्त तिसऱ्या नियमापर्यंत व्हिडिओ ऐका. माझी खात्री आहे त्यानंतर तुम्ही व्हिडिओ अर्ध्यात नाही सोडणार. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. कमजोरी. मरून जा, पण आपली कमजोरी कधी कोणाला सांगू नका. आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात ज्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपल्या कमजोर बाजू, आपले सिक्रेट सगळं सांगून बसतो. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही अडचणीत सापडू शकता, कारण तीच व्यक्ती पुढे चालून तुमची शत्रू झाली, तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये मतभेद निर्माण झाले, तुम्ही एकमेकाच्या विरोधात असाल तर तुमच्या या सगळ्या गोष्टींचा ती व्यक्ती फायदा उचलू शकते. आपल्या कमजोर बाजू फक्त आपल्यापर्यंत ठेवा. त्या उघडपणे कोणाला सांगणं म्हणजे आपल्या मूर्खपणाची शेवटची हद्द असते. आत्मसन्मान म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. जर कोणासाठी तुम्ही तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवत असाल तर तुम्ही चुकीचं करत आहात, कारण एक वेळ अशी येते की लोक तुम्हाला तिथेही दाबायला बघतात जिथे तुमचा अधिकार असेल. म्हणून खड्ड्यात गेली जग दुनिया आणि लोक, सगळ्यात अगोदर आपला सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान. प्रमाणापेक्षा जास्त कोणासमोर झुकणं तुम्हाला गुलाम बनवू शकतं. योग्य शब्द. या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार आहे तुमचे शब्द. ते तुम्ही लिहिलेले शब्द असतील नाहीतर तुमच्या तोंडातून निघालेले शब्द असोत. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर तुमची बरीचशी कामे सोपी होतील. योग्य शब्दांची किंमत त्या व्यक्तीला जास्त चांगल्या प्रकारे माहीत असते जिला कमी शब्दात जाहिरात द्यायची असते. कमी आणि साध्या शब्दात बोलायला शिका. शब्दांप्रमाणे तुमचे वाक्य देखील सोपे असायला हवेत. आपले शब्द समोरच्याला समजायला हवेत. बऱ्याच वेळेस लोक आपण किती सभ्य आहोत हे दाखवण्यासाठी असे शब्द वापरतात जे समोरच्याला समजत नाहीत. बोला राजासारखं, काम करा गुलामासारखं, मेहनत करा मजदुरासारखी आणि आपला ॲटिट्यूड ठेवा बादशहासारखा. स्वार्थी. तुमच्या डोक्यातून एकदा काढून टाका की या कलियुगात स्वार्थी कोणी नाही. तुमच्या जवळ असेल एक चलाख व्यक्ती ही गोष्ट फार लवकर समजून घेते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन आपलं काम काढून घेतात. जेव्हा पण तुम्ही समोरच्याकडून काही काम करून घेता, काही मोबदला न देता, तेव्हा तो समोरचा व्यक्ती काम करेलच याची खात्री देता येत नाही. पण तुम्ही जर समोरच्याला कामाच्या बदल्यात काही देण्याचं आमिष दाखवलं तर तुमचं काम लवकर होईल. या जगात तुमच्या कुटुंबाशिवाय कोणीही तुमच्या जवळ स्वार्थ असल्याशिवाय येणार नाही, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. नकारात्मक प्रश्न. कोणी तुम्हाला नकारात्मक प्रश्न विचारत असेल, नकारात्मक बोलत असेल तर तुम्ही लगेच चिडून रिॲक्ट करू नका. तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नाही असा त्याचा अर्थ होतो. चिडून तुम्ही प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत आहात असा त्याचा अर्थ होतो. थंड डोक्याने शांत विचार करून चलाखीने उत्तर देणे तुम्हाला शिकलं पाहिजे, कारण लोकांनी तुमचा मजाक उडवण्या अगोदर 100 वेळेस विचार करायला हवा. पेशन्स म्हणजे संयम. ज्या माणसाला पेशन्स नाहीत, संयम नाही, त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी नुकसान सहन करावं लागतं. म्हणून कुठलेही काम करताना त्या कामाचा फायदा आणि तोटा याचा विचार करूनच उत्तर द्या. बहुतेक वेळेस लोक तुमच्यावर प्रेशर आणतात की तुम्ही लवकर निर्णय द्यावा आणि तुम्ही प्रेशरमध्ये येऊन चुकीचा निर्णय देऊन बसतात आणि तुमचंच नुकसान करून घेतात. म्हणून संयम ठेवून निर्णय घ्या. टॉपिक झोन. कुठल्याही मुद्द्यावर, कुठल्याही टॉपिकवर चर्चा करताय अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करा. कुठल्या मुद्द्यावर चर्चा चालू आहे याचा अभ्यास करा आणि मगच तुम्ही यावर चर्चा करा. काहीही बोलण्या अगोदर तुम्हाला या मुद्द्यावर विचार करायला हवा, तरच तुम्हाला त्या मुद्द्याला धरून बोलता येईल. आत्मविश्वास. जर तुम्ही खोटंही आत्मविश्वासाने बोलत असेल तर लोकांना खरं वाटतं आणि जर तुम्ही खरं बोलत असाल तरी पण तुमच्या बोलण्यात कॉन्फिडन्स, आत्मविश्वास नसेल तर ते लोकांना खोटं वाटेल. आपल्या बोलण्यात आत्मविश्वास वाढवा, तरच लोक तुमचं बोलणं ऐकतील. कमी बोला. या मुद्द्यावर मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. प्रमाणापेक्षा जास्त बोलणं म्हणजे आपल्या शब्दांची किंमत कमी करून घेणे, आपली किंमत कमी करून घेणे. आय कॉन्टॅक्ट, नजरेला नजर देऊन बोला. बऱ्याच वेळेस नजरेचं बोलत असताना तुम्ही इकडे तिकडे बघता तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटतं की तुम्ही त्याला इग्नोर करत आहात, तुम्ही त्याचं बोलणं लक्ष देऊन ऐकत नाही. म्हणून कोणाशी बोलताना त्या व्यक्तीच्या नजरेला नजर देऊन बोलत जा. तोंडाने कडू ते मनाने साफ आणि तोंडाने गोड ते मनाने साफ. तोंडाने गोड असणारे तुम्हाला गोड बोलून त्यांचा स्वार्थ साधून घेतात. म्हणून प्रमाणापेक्षा जास्त गोड बोलणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवू नका. जलद आणि स्थिर विचार. एका राजाने आपल्या सगळ्या सल्लागारांना 1000 सोन्याची नाणी दिली आणि त्यांना एक अट घातली की ही नाणी खर्च करताना माझा चेहरा बघून खर्च करायची आणि दुसरी अट, पुढचे 7 दिवस मी तुम्हाला भेटणार नाही.
7 दिवसानंतर ज्यांची नाणी खर्च झालेली असेल त्याला मी आपल्या मंत्रिमंडळात चांगलं पद आणि 5000 सोन्याची नाणी देईल. 7 दिवसानंतर सगळे सल्लागार राजाला येऊन भेटले. सगळ्यांनी हे सांगितलं की राजा, नाणी खर्च झाली नाहीत, कारण तुम्ही दिसलेच नाही. तुमच्या अटीनुसार आम्ही ते खर्च करू शकलो नाही. त्यातला एक सल्लागार म्हणाला, राजा, मी सगळीच्या सगळी नाणी खर्च करून आलो आणि तुमच्या अटीनुसार. राजाने आश्चर्याने विचारले, कसे? सल्लागार म्हणाला, प्रत्येक नाणं खर्च करताना मी त्या नाण्याकडे बघत होतो आणि मग ते देत होतो, कारण आपल्या राज्याच्या प्रत्येक नाण्यावर तुमचं चित्र आहे. प्रश्न हा नाही की तुम्ही कुठल्या परिस्थितीत कसे विचार करतात. प्रश्न हा आहे की तुम्ही किती कठीण परिस्थितीत किती जलद आणि स्थिर विचार करता. कधी कधी आपण अशा परिस्थितीमध्ये अडकतो की त्या परिस्थितीतून निघणं कठीण आहे असं आपल्याला वाटतं आणि जेव्हा त्यातून बाहेर निघतो तेव्हा त्याच अडचणी आपल्याला सोप्या वाटतात. पायाला लागलेली ठेस सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला लागलेली ठेस समजदारीने जगायला शिकवते. पण काही लोक ठेस लागूनही सुधरत नाहीत. एकदा लागलेली ठेस त्यातूनच तुम्ही धडा शिकायला हवा आणि पुढे चालाकीने वागायला हवे. मतलबी या जगात मतलब हा शब्द वजनदार आहे. एकदा मतलब निघाला की चांगल्यातलं चांगलं नातं तुटायला सुरुवात होते, माणसं दूर व्हायला सुरुवात होते. मतलब आहे तोपर्यंत सगळे जवळ राहतात. म्हणून आपल्या चालाकीने लोकांना बांधून ठेवा. लोकांना त्यांचा मतलब दाखवून त्यांना तुमच्यावर अवलंबून ठेवा. लोक तुमच्यापासून दूर जाणार नाहीत. एकदा एका ज्योतिषाने राजाला सांगितले की 10 दिवसानंतर राणी मरणार आहे आणि झालेही तसेच. 10 दिवसानंतर राणी मरण पावली. राजाला संशय आला की ज्योतिषाने ह्याची गोष्ट खरी करण्यासाठी राणीला मारले असावे. ज्योतिषी आपल्यासाठी अडचण होऊ नये म्हणून राजाने त्याला मारण्याचा प्रयत्न केला. त्याला मारण्या अगोदर राजाने ज्योतिषाला विचारले, तू ज्योतिष आहे ना, चल सांग तुझा मृत्यू कधी आहे? ज्योतिषाने चालाकीने उत्तर दिलं की तुमच्या मृत्यूच्या ठीक 2 दिवस अगोदर माझा मृत्यू आहे. राजा घाबरला की जर ज्योतिषाला मारले तर त्याच्या दुसऱ्या दिवसानंतर माझाही मृत्यू होईल. राजाने त्याला सोडून दिले. लोकांना आपल्यावर असं निर्भर ठेवायला शिका की लोक आपल्या वाईट करणारच नाहीत. ज्यांना काही ध्येय नाही, ज्यांच्या आयुष्यात काही उद्देश नाही, अशा लोकांसोबत कधीही फिरू नका. ही गोष्ट तुम्हाला खटकू शकते, पण हे खरं आहे. जसे एखाद्या चोरासोबत तुम्ही बसलात तर दुसरा चोर तुम्ही असणार, त्याच प्रकारे ज्या व्यक्तीच्या आयुष्यात काही ध्येय नाही, गोल नाही, त्या व्यक्तीसोबत राहून तुम्ही तुमचे ध्येय कधीच पूर्ण करू शकत नाही. अशा व्यक्तीसोबत राहा ज्याच्याकडून तुम्ही नेहमी काही ना काही शिकत राहणार. मनाने नाही, डोक्याने विचार करून घ्या. जी व्यक्ती डोक्याने नाही मनाने इमोशनल, भावनिक होऊन विचार करते त्या व्यक्तीला लोक सहज मूर्ख बनवतात आणि आपला स्वार्थ साधून घेतात. म्हणून आपले निर्णय मनाने कमी आणि डोक्याने विचार करून घ्या.
विश्वास, ट्रस्ट. खोटे बोलून काही काळासाठी लोकांचं लक्ष तुमच्याकडे तुम्ही आकर्षित करू शकतात आणि मन मिळवू शकता, पण जेव्हा ते खरं उघड केले तर तेव्हा तुमचा मान हा कचऱ्याच्या डब्यातल्या कचऱ्यासारखा होतो. तुमची खोटी शान ही काचेसारखी असणार. खऱ्याचा दगड त्यावर पडला की ती फुटणार. म्हणून जे काही बोलायचं ते खरं बोला आणि खरं बोलण्यावरून लोकांचा विश्वास मिळवा, जो की कायमस्वरूपी सोबत राहणार. स्वतःला जास्त हुशार समजू नका. नेहमी दुसऱ्यांच्या गोष्टींनाही लक्ष देऊन ऐका. कधीही हा गैरसमज ठेवू नका की जगात फक्त तुम्ही एकटेच हुशार आहात, इंटेलिजंट आहात. स्वतःला इतकंही हुशार समजू नका की तुमच्या या हुशारीच्या अहंकारात कोणी दुसरा येऊन तुम्हाला मूर्खात काढून जाईल. वेळ आणि मान. तुम्ही एखाद्याला प्रमाणापेक्षा तुमचा वेळ आणि मान देत असाल तर समोरच्याच्या दृष्टीने तुम्ही रिकामटेकडे आणि बेकार आहात. त्याच्या लेखी तुमची किंमत कवडीमोल होते. म्हणून समोरच्याला तेवढाच वेळ आणि मान द्या जेवढी त्याची लायकी आहे. स्वतःला कायम मजबूत दाखवण्यासाठी एखादा साप विषारी नसला तरी तो फणा काढणं सोडत नाही आणि समोरच्याला ओळखायला येत नाही की तो विषारी आहे की नाही. लक्षात ठेवा, कधीही इतके सरळ राहू नका की कोणीही येईल आणि तोडून जाईल. जंगलातील सगळ्यात सरळ आणि उंच झाड अगोदर कापले जातात. म्हणून चुकीच्या लोकांसमोर तुम्ही नेहमी स्वतःला विषारी आहात असेच दाखवा. लोकांना त्यांच्याच जाळ्यात अडकवा. एका चित्रपटात जेव्हा एक व्यक्ती एका राजाला भेटायला जातो तेव्हा त्या व्यक्तीला शिपाई दारात अडकवतात आणि त्याला म्हणतात की आतमध्ये तुला जे काही बक्षीस मिळणार आहे त्यातला अर्धा हिस्सा आम्हाला हवा आहे. तो व्यक्ती आतमध्ये जातो आणि राजाला म्हणतो, मला बांबूचे 100 फटके मारा. त्याची ही विचित्र मागणी ऐकून राजा त्याला विचारतो, पण का? तेव्हा तो व्यक्ती सांगतो की तुमच्या शिपायाने मला एकाच अटीवर आतमध्ये सोडला आहे की आतमध्ये मला जे काही बक्षीस मिळेल त्याचा अर्धा हिस्सा आम्हाला द्या म्हणून. हे ऐकून राजाला राग आला आणि त्याने 100 फटके हे शिपायाला दिले. लक्ष ठेवा, लोकांना चलाखीने त्यांच्या जाळ्यात अडकवायला शिका. कधी दुसऱ्यांसोबत वाईट करू नका आणि स्वतःसोबत कधी वाईट होऊही देऊ नका. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट मला आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.